यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं CP Radhakrishnan यांना उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला, याचा आपल्याला आनंद असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स या समाजमाध्यमावर म्हटलं आहे. थिरू CP Radhakrishnan यांनी आपल्या सार्वजनिक सेवेच्या प्रदीर्घ काळात निष्ठा आणि विनम्रतेनं काम केलं. विविध पदांवर काम करत असताना त्यांनी सेवा आणि वंचितांचं सबलीकरण यांना प्राधान्य दिलं. तामिळनाडूमध्ये तळागाळापर्यंत त्यांनी व्यापक कार्य केलं असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. संसद सदस्य आणि विविध राज्यांचे राज्यपाल म्हणून राधाकृष्णन यांनी संवैधानिक कर्तव्यांची प्रभावीपणे पूर्तता करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे असं शहा यांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री नीतीन गडकरी यांनीही राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली आणि रालोआच्या वतीनं उपराष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून घोषणा झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राधाकृष्णन यांचं अभिनंदन करत शिवसेनेचा त्यांना पूर्ण पाठिंबा असल्याचं सांगितलं. ते लक्षणीय मतांनी विजयी होतील असा विश्वासही शिंदे यांनी व्यक्त केला.
उमेदवारीबाबत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राचे राज्यपाल CP राधाकृष्णनजी यांची उमेदवारी जाहीर केली. शिवसेना NDA पक्षातला घटक पक्ष आहे आणि त्यामुळे शिवसेनेचा उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार CP राधाकृष्णनजी यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि पूर्ण त्यांना समर्थन आहे. त्यांना ॲडव्हान्समध्ये त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. राधाकृष्णन यांचा अनुभव आणि संवेदनशील दृष्टिकोन देशाच्या विकासात आणि संसदीय परंपरेच्या बळकटीकरणात महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास Ajit Pawar यांनी व्यक्त केला आहे. विरोधी पक्षांच्या आघाडीची महत्त्वपूर्ण बैठकही आज.